नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
दरवर्षी बकरी ईद या सणाच्या निमित्तानं बाजारात मोठ्या प्रमाणावर बोकडांची विक्री होत असते. यंदा बोकडांनाही बकरी ईद निमित्तानं चांगला दर मिळत असल्याची भावना शेतकरी व्यक्त करत आहेत. दरम्यान यंदा 7 जून रोजी बकरी ईद साजरा केला जाणार आहे. यासाठी मुस्लिम बांधव कुर्बानासाठी बोकडांची खरेदी करत असतात. तसेच ईदच्या आधी बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावर बोकडांची आवक होत असते. मात्र संगमनेर तालुक्यातील साकूरजवळील जांभूळवाडी येथील शेतकरी मच्छिंद्र राणा खेमनर यांनी त्यांचे 5 बोकडे कुर्बानीसाठी देण्याचा निर्णय घेतलाय. गेल्या वर्षभरापासून शेतकरी मच्छिंद्र खेमनर यांनी बोकडांना चांगलाच खुराक देऊन पालनपोषण केलंय. त्यामुळे हे बोकडे चांगले मजबूत झाले आहेत. कुर्बानीसाठी एका वर्षापेक्षा जास्त वयाचा बोकड असावा लागतो. तसेच बोकडांचा आकार मोठा, देखणा, चमकदार, जखम नसलेला आणि मजबूत असावा लागतो. असेच बोकडे शेतकरी मच्छिंद्र खेमनर यांनी तयार केले आहे. त्यामुळे त्यांनी आता हे बोकडे कुर्बानीसाठी देण्याचा निर्णय घेतला असून ज्यांना हे बोकडे पाहिजे असेल त्यांनी संपर्क साधावा असं त्यांनी सांगितलं. दरम्यान शेतकरी मच्छिंद्र खेमनर यांनी याविषयी DSNews24शी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
बोला.
आपले बोकडे 15-15, 16-16 महिने झालेले, यांनी प्रत्येकाने 2-2 दात करीले, तर आपल्याला हे कुर्बानीच्या टायमाला ओपायचे. आता हे कुर्बानीचा माल आहे, तो हे पाचही बोकडे आपले, एक बोकड्या मला वाटतं 35 किलो असेल, एक 40 किलो असेल, एक 45च्या आसपास असतील. सरासरी आपले हे बोकडे 40च्या आसपास आहेतच वजन त्यांचं. तर
काय ते कोणते बोकडे, त्यांचं नाव वगैरे काय?
हे आपले गावठी बोकडे.
पाचही बोकडे गावठी आहे का?
पाचही बोटे गावठी, आपल्या गावठी शेळ्याची. आपण आपल्या शेळ्यापासून तयार झालेली, आपण काही कुठल्याही विकत घेतलेली नाही. आपले दरवर्षी या 4 शेळ्या आहेत, या 4 शेळ्यांना जे बोकडे होतात आम्ही ते दरवर्षी खशी करतो. 15-16 महिने झाल्यावर तो कुर्बानीलाच ओपतो. तर
म्हणजे तुम्ही किती दिवसांपासून त्यांना सांभाळ करताय?
हे आम्ही जसं हे व्यवसाय आम्ही धनगर असल्यामुळं हा व्यवसाय आमचा परंपरा चालूच आहे.
आणि हे बोकड्यांचा किती दिवसांपासून सांभाळ आहे म्हणजे?
हे 15-16 महिने झाले यांना.
अच्छा.
15-16 महिन्याचे बोकडे झालेले आहेत. तसे आम्ही यांना सांभाळ करतो.
त्यांना खाद्य काय काय असतं?
खाद्य आम्हाला काय पेंड आहे, भरडा आहे मकाचा, परत गव्हाचा भरडा आहे. म्हणजे जे खाद्यपदार्थ आहे हे सगळं आम्ही त्यांना चारतो. मोर घास आहे, घास आहे, हे असं आम्ही पदार्थ हे करून हे तयार केलेले बोकडे आहेत.
म्हणजे आता हे जे पाचही बोकडे तुम्हाला कुर्बानीला द्यायचे आहे?
हे पाचही बोकडे कुर्बानी द्यायचा माल आहे. यांनी प्रत्येकाने 2-2 दात केलेले आहेत तसं. तर मग आमचा ॲड्रेस जांभवाडी फाट्यापासून अर्धा किलोमीटर आम्ही आत आहेत. आमचा नंबर 9657846179 असा नंबर आहे आमचा. या नंबर को प्रत्येक गिरायकांनी संपर्क साधावा. हे बोकडे आपले कुर्बानीचा माल आहे, हे देण्यात येणार आहे.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.